नमस्कार. आज ऑक्टोबर महिन्याचा तिसरा शनिवार. परिवारातील उत्तमोत्तम गझलकार गझलकारा बंधू भगिनींचे सुरेख शेर सादरीकरणाचा खास दिवस. मी निशा दळवी खोपोलीहून आदरणीय गुरुवर्य pravinpujari सर, आदरणीय मातोश्री, दादाश्री, पीके दादा, नंदिनीताई आणि परिवारातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार गझलकारा बंधू भगिनींना विनम्र अभिवादन करून मी आज परिवारातील खास 5 गझलकारांचे 5 शेर सादर करीत आहे. ऐका हां. पहिला शेर आहे मंदाकिनीताई क्षीरसागर यांचा. काळाची ती गरज म्हणावे पुढे चलावे, काळाची ती गरज म्हणावे पुढे चलावे, जुन्यात थोडे नवे पहावे पुढे चलावे, जुन्यात थोडे नवे पहावे पुढे चलावे. वा, क्या बात आहे. अगदी आमच्या वयाच्या खास लोकांसाठी खास सल्ला आहे हा, की जनरेशन गॅप जनरेशन गॅप म्हणता किंवा आमच्या काळी असं होतं तसं होतं न म्हणता हा शेर खास मनात लक्षात ठेवावा आणि जुन्यात थोडे नवे पहावे आणि पुढे चालावे, हे अगदी खूप सुरेख संदेश आहे ताई तुमचा या शेरामधून, खूप आवडला मला. पुढचा शेर आहे निलिमाताई कदम यांचा. भाग्यात काय आहे, भाग्यात काय आहे ते तर तुला मिळेलच, भाग्यात काय आहे ते तर तुला मिळेलच, भाग्यास बघ बदलणे केवळ तुझ्याच हाती. तू जर प्रयत्न केला तर तुझ्या भाग्यातलं सुखाचं आनंदाचं पर्वही तू तुझ्या हाताने मिळवू शकशील नक्कीच. उगाच माझ्या नशिबात असं आहे तसं आहे म्हणून रडत राहण्यापेक्षा तुला तुझं भाग्य कसं सुधारायचं हे तुझ्या हातात आहे, असा हा सुरेख संदेश निलिमाताई कदम यांचा. पुढचा शेर आहे सविताताई म्हात्रे यांचा. देतसे पुरेसे तू आपल्या मनाजोगे, देतसे पुरेसे तो आपल्या मनाजोगे, देवळापुढे रांगा लावणे बरे नाही. अगदी माझ्या मनातला शेर आहे हा, की मी नेहमी तरुण मुलामुलींना देवळाच्या पुढे रांगेमध्ये उभे राहिलेलं असताना भयंकर मला राग येतो. अरे तुमच्या हाताने कष्टाने काहीतरी मिळवा की फक्त देवाच्या भरोशावर आणि देवाला हात जोडल्याने काही मिळतं का? तर असं काही नाही आहे. तर त्यासाठी तुम्ही महत्त्वाचं काय, तर देव तर देतोच तुम्हाला हवे तसं, पण तुम्ही देवाच्या पसंतीत उतरण्यासारखे काहीतरी असे चांगले कार्य करा, चांगले कष्ट करा, तुमचे स्वतःचं वेळापत्रक ठरवा आणि काहीतरी चांगलं करण्याच्या मागे धावा, म्हणजे तुम्हाला तो बरोबर देईल. फक्त देवळापुढे रांगा लावून काही मिळत नाही. हा असा खास सविताताईंचा असा संदेश या शेरातून आहे. खूप सुरेख सविताताई. पुढचा शेर आहे दादाश्रींचा, यशवंत दादा पगारे सरांचा. शांत मनाचा सागर होता भूतकाळाच्या स्वप्नामध्ये. शांत मनाचा सागर होता भूतकाळाच्या स्वप्नामध्ये आणि अचानक आठवणींची लाट उसळली डोळ्यामध्ये. आणि अचानक आठवणींची लाट उसळली डोळ्यामध्ये. काही ठराविक वयामध्ये एक 60-65च्या पुढे ना फार लहानपणीची स्वप्न पडतात बऱ्याच जणांना आणि त्याच्यामध्ये तो खूप भूतकाळाच्या ह्याच्यामध्ये अगदी गढून जातो की अरे असं का होतं आहे, ते सगळं मला पुन्हा का आठवतं आहे, हे खरंच माझ्या आयुष्यात घडलं आहे का? आणि त्या आठवणींच्या लाटेमध्ये तो स्वतःला विसरू पाहतो. तर असं न करता त्या तुमच्या डोळ्यामध्ये ते सगळं भूतकाळातील काही चुकीचं वाईट जे घडलेलं आहे ते विसरून जायचं आणि पुढे चांगल्या गोष्टींची स्वप्न पाहत आनंदाने आयुष्य कंठायचे. असा हा पगारेदादांचा शेर. शांत मनाचा सागर होता भूतकाळाच्या स्वप्नामध्ये आणि अचानक आठवणींची लाट उसळली डोळ्यामध्ये. आणि ती लाट आठवणींची कधी कधी त्रासदायक ठरते, कधी आनंददायक पण ठरते, वेळेनुसार प्रसंगानुसार घडत जाते. असा हा दादाश्रींचा शेर. पुढचा शेर आहे पिके दादांचा. दोघांमधले अंतर होते जमीन आणि गगना इतके. दोघांमधले अंतर होते जमीन आणि गगना इतके. पहा, हा फार गूढ अर्थ आहे ह्या शेरामध्ये पिके दादांच्या, की अंतर तर दोघांमधलं एवढं मोठं होतं की जमीन आणि गगन, आकाश आणि धरती एवढं अंतर, पण याच दोघांचा मिलाप झाला. तो कसा मिलाप होईल? आकाशातले काही थेंब खाली अवतरले, मृदगंध असा उसळला की तो आनंदही भरभरून मिळतो पिके दादा. असा हा तुमच्या शेरातला एक गूढार्थ मी शोधला आहे आणि तो मला गवसला आहे की जरी अंतर असलं दोघांमधले, अगदी जमीन आसमाना इतकं अंतर जरी असलं तर त्यातला आनंद घेण्यासाठी चार थेंब पावसाचे जर गगनातून खाली आले तर त्या थेंबाने खरोखर मृदगंध उसळतो आणि तो आनंद आपल्याला मिळतो. तर असे हे पाच शेर खूप सुरेख मला आवडलेले. धन्यवाद. मी निशा दळवी, खोपोली.